नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. गरिबांची नाडी बोगस डॉक्टरांच्या हाती. मंगरूळ परिसरातील मोठ्या प्रमाणात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट सुरू असून जनतेच्या जीवाशी खेळ खेळत असताना दिसून येत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून त्यातच मच्छरांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असल्याने विविध आजारांची लागण होण्याची दाट शक्यता आहे. त्याच प्रमाणात मंगरूळ, बेलोरा, वाई, रुई, गणगाव, बोरी गोसावी, तरोडा, साकुर या परिसरातील जनतेशी कोणत्याच प्रकारची पदवी नसताना तपासणी केल्या जाते. डॉक्टरच्या पदवीसाठी BAMS किंवा MBBS अशा पदवीची जरूरत आहे. बोगस डॉक्टर जनतेच्या तपासण्या करून स्वतः जवळच्या औषध गोळ्या देऊन पैसे कमावण्याचा गोरखधंदा सुरू केला आहे. सदर डॉक्टरवर कोणत्याही प्रकारची कारवाई न करता प्रशासन पाठबळ देत असल्याचे नागरिकांना दिसून येत आहेत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.